नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी बेसन लाडू बनवणार आहे. लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत, फक्त तीन जिन्नस लागतात आणि पटकन बनवून तयार देखील होतात. लाडू असे छान मस्त गोल गरगरीत होण्यासाठी तुपाचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे, तेव्हा मी इथं योग्य प्रमाण असं सांगितलं आहे. शिवाय लाडवांना एक नॅचरल आपण पिवळा रंग वापरणार आहोत, ते देखील मी इथं सांगितलं आहे. लाडू बनवताना आपण इथे रेडीमेड बेसन वापरणार आहोत. फक्त काय होतं ना, रेडीमेड बेसन वापरताना लाडू खाताना टाळ्याला चिटकतात, ते चिटकू नयेत म्हणून लाडवांना छान रवाळ टेक्स्चर येण्यासाठी काय करायचं ते देखील मी इथं सांगितलं आहे. म्हणजे लाडू खाताना टाळ्याला चिटकत नाहीत. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला मी इथं चार कप बेसन घेतलं आहे. हे मार्केटमध्ये जे रेडीमेड बेसन मिळतं तेच बेसन मी इथं घेतलेलं आहे. तुम्ही प्रमाणासाठी कुठले एखादं भांडं वापरू शकतात, वाटी किंवा कप. फक्त ज्या वाटीने तुम्ही बेसन मोजून घेणार आहात त्याच वाटीने तुम्ही साखर आणि तूप देखील मोजून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तर हे चार कप बेसन आहे, वजनाने पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो बेसन आहे. दोन कप पिठी साखर घ्यायची आहे. लक्षात घ्या, अख्खी साखर नाही आहे, तर ही पिठी साखर आहे. पिठी साखर दोन कप घ्यायची, वजनाने पाचशे ग्राम आहे म्हणजे अर्धा किलो. म्हणजे बेसन आणि साखरेचं वजनी प्रमाण सारखंच आहे. फक्त बेसन हलकं असतं म्हणून ते चार कप भरतं आणि साखर पिठी साखर दोन कप भरते. आता परत एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अर्धा किलो साखर आणि अर्धा किलो पिठी साखरचं वजन जरी सारखं असलं तरी वाटीचं प्रमाण हे वेगवेगळं येतं. तेव्हा वाटीने मोजून घेताना किंवा कपाने मोजून घेताना पिठी साखर मोजून घ्यायची आहे. पिठी साखर दोन कप हवी आपल्याला. साखर बारीक करून घेतानाच मी याच्यामध्ये साखरेतच इलायची देखील बारीक करून घेतलेली आहे. आता सगळ्यात शेवटी एक कप तूप घ्यायचं आहे. वजन म्हणाल तर हे दोनशे पन्नास ग्रॅम तूप आहे. वाटीचं किंवा कपाचं प्रमाण अतिशय सोपं आहे. चार कप बेसन, त्याच्या निम्म दोन कप साखर पिठी साखर आणि त्याच्या निम्म एक कप तूप. फक्त तुपाचं प्रमाण वाटीने किंवा कपाने मोजताना ह्या पद्धतीने असं थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे आणि मगच तुपाचं प्रमाण ठरवायचं आहे, म्हणजे तुपाचं प्रमाण चुकणार नाही. तसं कपाचं आणि वजनाचं प्रमाण मी इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून घ्यायची. कढई घेताना शक्यतो अशी जाडबुडाची कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये सगळ्यात सुरुवातीला फक्त आपण अर्ध तूप घालून घेणार आहोत. सुरुवातीला तूप हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. सगळं साहित्य मी ह्याच कपाने मोजून घेतलं आहे. आता बेसन मोजताना कपामध्ये ह्या पद्धतीने असं बेसन सपाट घ्यायचं आहे, हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि कप सपाट करून घ्यायचा आहे. कपामध्ये पीठ भरून घेताना एकदम खूप जोरात पण दाबायचं नाही, तर हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि सपाट करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसनाचं प्रमाण चुकणार नाही. तर इथं मी चार कप बेसन घेतले.
आता सुरुवातीला बेसन भाजताना गॅस दोन तीन मिनिटांसाठीच मध्यम ते मोठा ठेवायचा आहे, म्हणजे बेसन लवकर गरम होईल. नंतर दोन ते तीन मिनिटांनी गॅस लगेच कमी करायचा आहे, अतिशय कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवरच पूर्ण आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर बेसन भाजायला थोडा वेळ लागतो. बेसन लाडू बनवताना फक्त मेहनतीचं काम एवढंच आहे, बेसन भाजण्याचं. नंतर लाडू फटाफट तयार होतात. मंद गॅसवर बेसन छान खमंग भाजलं जातं, तेव्हा गॅस कुठेच वाढवायचा नाही, तर मंद गॅसवरच आपल्याला पूर्णपणे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अशा गुठळ्या मोडत मोडत बेसन भाजून घ्यायचं आहे. आता चार पाच मिनटं झाली आहेत. आता याच्यामध्ये परत मी थोडंसं तूप घालून घेते. जे अर्ध वाटी मी तूप ठेवलं होतं त्याच्यातलं निम्मं तूप मी परत याच्यामध्ये घालून घेते आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर एकसारखं बेसन हलवत हलवत भाजून घ्यायचं आहे. सोबतच गुठळ्या देखील मोडत चालायच्या आहेत. उलटणीने हलवताना खालूनपासून बेसन हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं बेसन सगळीकडनं भाजलं जाईल. बेसन आणखीन बऱ्यापैकी कोरडं जाणवते तेव्हा उरलेलं तूप देखील मी याच्यामध्ये घालून घेते आहे. सुरुवातीपासून मला आता इथे दहा ते बारा मिनटं झाली आहेत. उरलेलं तूप देखील मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. व्यवस्थित एकदा परतत राहायचे, गुठळ्या मोडत राहायचे आणि परतत राहायचं आहे. फक्त उलटणी खालूनपासून फिरवायची, एकसारखं सगळीकडनं परतत राहायचं आहे, म्हणजे बेसन व्यवस्थित भाजल्या जाईल. गॅस मंदच ठेवायचा आहे. पिठाचा कलर आता हलकासा चेंज झाला आहे. सुरुवातीपासून मला आता इथं वीस मिनटं झालेली आहेत. बेसन आणखीनही कोरडं जाणवतं आहे, पण आता तूप घालायची घाई करायची नाही आहे. थोड्याच वेळात बेसन हळूहळू तूप रिलीज करायला सुरुवात करतं, तेव्हा बेसन कोरडं वाटत असलं तरी पण तूप घालायचं नाही आहे. पुढच्या एक चार पाच मिनटामध्येच बघा बेसन आता हळूहळू तूप रिलीज करायला लागलेलं आहे. तुम्ही बघू शकताय बेसन आता हलकंसं मॉइस्ट व्हायला लागलेलं आहे. इथं बेसनाला देखील छान मस्त गोल्डन कलर आलेला आहे. इथं आपलं बेसन छान भाजल्या गेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लाडवांना छान मस्त पिवळा रंग येण्यासाठी इथं आपण नॅचरल रंग वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं पाव चमचा पाव टीस्पून हळद पावडर वापरणार आहे. तुम्ही फूड कलर वापरला तरी देखील चालणार आहे किंवा फूड कलर किंवा हळद नाही वापरली तरी देखील चालेल. आपण फक्त पाव चमचाच हळद वापरलेली आहे, तेव्हा चवीमध्ये लाडवांच्या बिलकुल फरक काहीच पडत नाही, तर कलर मात्र छान येतो. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता लाडवांना छान मस्त असं दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. काय करायचं, एक तीन चार टेबलस्पून पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही फूड कलर वापरणार असाल तर ह्या पाण्यामध्येच फूड कलर मिक्स करायचा आहे आणि ते पाणी याच्यावर शिंपडून घ्यायचं. मी इथं ऑलरेडी हळद वापरलेली, तेव्हा मी आता फक्त तीन चार टेबलस्पून साधं पाण्याचे याच्यावर मी शिंपडे मारून घेते. असा पाण्याचा शिपका दिला की लगेच बेसन फुलायला लागतं, बेसन छान दाणेदार बनतं.
आपण हीच ट्रिक तूप बनवताना देखील वापरतो. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले आपण, तेव्हा परत पुढचे दोन तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे कमी गॅसवरच, म्हणजे पाण्याचा अंश नष्ट होईल. तर इथं मला सुरुवातीपासून बेसन भाजायला जवळपास अर्धा तास लागला आहे. आता तुम्ही गॅसची फ्लेम किती मंद ठेवली आहे किंवा बेसन कुठल्या क्वालिटीचं वापरलं आहे त्याच्यानुसार टाईम थोडासा मागे पुढे होऊ शकतो, पण साधारणतः पंचवीस ते तीस मिनटं बेसन भाजायला लागतात. तर पाण्याचा शिपक्या दिल्यानंतर फक्त पुढचे दोन तीन मिनटंच परतून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंश नष्ट होतो आणि गॅस बंद करायचा आहे. इथं आपलं बेसन भाजून तयार आहे. आता बेसन लवकर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. शक्यतो असं मोठं ताट वापरायचं, म्हणजे बेसन लवकर थंड होईल आणि नंतर आपल्याला बेसन साखरेत मळून घ्यायचं आहे तर ते देखील आपल्याला सोपं जाईल. बेसन ताटामध्ये पसरून ठेवायचं म्हणजे पटकन थंड होईल. बेसन पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं नाही आहे, तर हलकंसं कोमट असतानाच याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. बेसन थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, साधारणतः एक अर्ध्या तासामध्ये बेसन लगेच थंड होतं. जवळपास अर्धा तास झाला आहे. मी इथं बेसन चेक करते तर बेसन हलकंसं कोमट आहे, एकदम थंड झालेलं नाही आहे. तेव्हा याच्यामध्ये आता मी पिठी साखर घालून घेते. फक्त पिठी साखर घालताना गरम असतानाच घालायचं नाही आहे, नाहीतर साखरेला पाणी सुटतं आणि पीठ पातळ होतं, लाडू मग आकार धरत नाही किंवा ते लाडू बांधता देखील येत नाहीत. तेव्हा हलकंसं कोमट असताना त्याच्यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. सुरुवातीला पिठी साखर बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाली की आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बेसन आणि साखर चांगलं एकत्र मळून घ्यायचं आहे. बेसन आणि पिठी साखर जेवढी जास्त मळून घ्याल ना तेवढं पीठ छान लुसलुशीत बनतं आणि लाडू छान बांधता येतात. पीठ मळताना जर लक्षात आलं की पीठ थोडं जास्त कोरडं वाटतंय, लाडू आकार धरणार नाहीत, तेव्हाच त्याच्यामध्ये थोडंसं एक दोन चमचे गरजेनुसार तूप घालून घ्यायचं आहे. किंवा जर लक्षात आलं की पीठ पातळ झालं आहे, लाडू व्यवस्थित आकार धरणार नाहीत, तर गरजेनुसार थोडंसं बेसन भाजून तूप न घालता बेसन भाजायचं आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मळताना असं दोन्ही हातावर धरून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे, म्हणजे पीठ मस्त छान लुसलुशीत होईल आणि आपल्याला लाडू छान बांधता येतील. हे पहा, मी बेसनाचं मिश्रण असं हातात घेऊन थोडंसं दाबून बघते तर लाडू चांगला बांधला जातोय, म्हणजे आपलं तुपाचं प्रमाण अतिशय योग्य झालेलं आहे. आणखीन थोडंसं मी याला व्यवस्थित मळून घेते, म्हणजे लाडू व्यवस्थित बांधल्या जातील. इथं आपलं तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे. पण समजा तुम्ही कुठल्या प्रकारचं पीठ घेतले, बेसन घेतले, त्याच्यानुसार पण तूप थोडंसं कमी जास्त एक दोन चमचे इकडे तिकडे कमी जास्त लागू शकतं. तर इथं माझं बेसन आणि पिठी साखर मस्त एकजीव करून तयार आहे.
पीठ एकदम व्यवस्थित परफेक्ट मळून तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम जास्त असं सैलसर पण नाही आणि खूप जास्त घट्ट देखील नाही आहे. आता तुम्हाला कुठल्या साईजचा लाडू बांधायचा आहे त्याच्यानुसार एक छोटासा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे आणि लाडू बांधायला घ्यायचा आहे. हे बेसनाचे लाडू करायला बिलकुल जास्त मेहनत घ्यायला लागत नाही, खूप इझिली पटापट लाडू बांधले जातात. या पद्धतीने असा लाडू बांधून घ्यायचा आहे. नंतर दोन्ही हातांच्या तव्यामध्ये धरून असा गोल गरगर फिरवायचा, म्हणजे लाडूला आकार छान येतो आणि लाडूला शाईन देखील खूप छान येते. आता लाडूमध्ये आपण तूप घातलेलं आहे आणि हाताच्या गरमीमुळे काय होतं ना, लाडू हलकासा नरम मात्र राहतो. तेव्हा काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. याला पिस्त्याचा काप लावायचा राहिला आहे, तेव्हा मी सजावटीसाठी एक पिस्त्याचा काप याला लावून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट सजावटीसाठी वापरू शकतात. हे बघा, हा आपला पहिला लाडू मस्त गोल गरगरीत बनून तयार आहे. मी मगाशी सांगितलं ना त्या पद्धतीने हे बघा लाडू आपल्या हाताच्या गरमीमुळं हलकासा नरम राहतो. याच्यात आपण तूप घातलेलं आहे आणि हाताची गरमीमुळे लाडू हलकासा नरम राहतो. तेव्हा काय करायचं ते मी तुम्हाला नंतर सांगेल. सध्या काय करायचं तर लाडू ह्या पद्धतीने असे पटापट बांधून घ्यायचेत. ह्याच पद्धतीने बाकीचे लाडू देखील मी बांधून घेते. आता इथं माझे सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता काय करायचं, ह्या लाडवांना थोडं सेट होऊ द्यायचं. साधारणतः दोन एक तास लागतात, दोन ते अडीच तास लागतात. तर आपण लाडवांना मस्त सेट होऊ देऊयात. आता हा सध्या हलकासा नरम आहे, त्याच्यामुळं याचा आकार थोडासा बिघडतो. तेव्हा काय करायचं, याला एक दोन तास सेट होऊ द्यायचं आहे. तर मी इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारणतः वीस ते एकवीस लाडू बनवून तयार झालेत. आता इथं लाडू तयार करून साधारणतः दोन एक तास झालेत. आपले लाडू व्यवस्थित सेट झालेत. तेव्हा काय करायचं, ह्या पद्धतीने एक एक लाडू घ्यायचा आणि त्यांना परत एकदा दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये धरून असा गोल गरगर फिरवायचा, म्हणजे लाडूंना अगेन शाईन छान येईल आणि लाडू आकार छान घेईल. लाडू मस्त गोल गरगरीत बनून तयार होतो. हे बघा, आता लाडू मस्त आपला गोल गरगरीत तयार झालेला आहे. आता लाडू आपला शेप बदलणार नाही, हा असाच गोल राहील. मी तर सगळ्या लाडूंना परत एकदा व्यवस्थित आकार देऊन घेतला आहे. मस्त एकदा व्यवस्थित हातावर गोल फिरवून घेतलेत. तुम्ही बघू शकता लाडू मस्त एकदम गोल छान गरगरीत झालेले आहेत. आता हे लाडू आपला शेप बदलणार नाही आहेत. बघितलं लाडू बनवायला किती सोपे आहेत. मी तर सांगितलेलं प्रमाण नक्की वापरून बघा, म्हणजे तुमचे देखील लाडू असे छान मस्त गोल गरगरीत होतील आणि सोबत असे छान दाणेदार देखील होतील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.